दिवंगत नेते भारत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे स्टेजवर दिसून आले. भालके गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला आहे. बुधवारी भगीरथ भालके यांनी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे व आमदार काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी यांची भेट घेतली. ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. दरम्यान काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी ते काँग्रेसच्या स्टेजवर दाखल झाले. यावेळी बोलताना भालके यांनी दिवंगत नेते भारत भालके यांनी मागील तीन निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य दिले, तेच मताधिक्य यंदाही कायम राहील असा शब्द मी देतो आणि येणाऱ्या चार जून रोजी प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील असा मनोदय व्यक्त केला.
जनमानसांच्या, सर्वसामान्यांच्या मनातल्या खासदार आदरणीय ताईंना मी सर्वप्रथम मनापासून, अंतकरणापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघानं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसला माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली. तीच पद्धत, तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखातीर त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आपण जे आज इथं उपस्थित आहात ती सर्वांनी जबाबदारी पार पाडून आदरणीय ताईंना चार जूनला आपल्या या सोलापूर लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून गेल्या दहा वर्षाचा बॅकलॉग किंवा जो दहा वर्ष आपला सोलापूर जिल्हा पाठीमागे ढकलण्याचं पाप ज्या लोकांनी केलंय ती लोक त्या ठिकाणी खड्यासारखं बाजूला सारून आपल्या जनमनातल्या जन त्या ठिकाणी जनाधार असणाऱ्या लोकांना, ताईंना, आदरणीय ताईंना संधी द्या, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि पंढरपूर मंगळवेढ्याची जबाबदारी ज्या पद्धतीनं अगोदर तीन निवडणुकीला मताधिक्य देण्याची भूमिका पार पाडली ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतो, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.